Headline. यवतमाळ पोलिसांची मोठी कारवाई, गॅस सिलेंडर चोरी प्रकरणात दोन आरोपी अटकेत, लाखो रुपयांचा ऐवज जप्त. पाहूया सविस्तर बातमी. पाच डिसेंबरच्या रात्री यवतमाळ जिल्ह्याच्या बोधेगाव येथील सिलेंडर गोडाऊनमधून पाचशे अठ्ठावीस सिलेंडरची चोरी झाली होती. चोरीचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि दोन आरोपींना अटक केली. मोहसिन कुरेशी, दत्ता करपे असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. अमोल प्रकाश ठाकरे यांचे बोधेगाव येथे गुरुमाऊली ग्रामीण वितरक Indian gas agency gas cylinder godown आहे. त्या ठिकाणी त्यामधून दिनांक पाच डिसेंबरला रात्रीच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी रिकामी आणि भरलेली असे एकूण पाचशे पंचवीस गॅस सिलेंडरची चोरी केली. त्यांची किंमत तेरा लाख तेरा हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये होती. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता त्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा व दारव्हा पोलीस यांच्याकडे देण्यात आला. तपास पथकांनी सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला आणि खबऱ्यांच्या माध्यमातून गुन्हा उघडकीस आणलाय. आरोपी मोहसिन याने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी दत्ता तुकाराम करपे याला ताब्यात घेतले आणि त्याचे शेतात जाऊन त्याच्या मालकीच्या शेतातून एकूण एकशे वीस रिकामे गॅस सिलेंडर किंमत दोन लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक माननीय श्री कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप यांच्या मार्गदर्शन पोलीस निरीक्षक श्रानोबा देवकते यांच्या पथकाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.